मी परवाच्या दिवशी सांगितले होतं की पळून पळून कुठे जाणार, शेवटी पोलीस आमचं गृहखातं आहे, त्यांनी त्याला अरेस्ट केलेली आहे, त्याच्यावर कडक कारवाई होईल आणि जे काही यापुढे चौकशी होईल, कठोर कारवाई होईल. कुणालाही यामधून क्षमा नाही, कुणालाही सरकार सोडणार नाही. आणि म्हणून जे लोक काय काय अफवा पसरवत होते त्यांना एक मोठी चपराक या माध्यमातून मिळालेली आहे. आणि या ठिकाणी आमचं सगळ्यांनाच सांगणं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्यांच्याबद्दल खूप प्रत्येकाच्या मनामध्ये एक श्रद्धा आहे आणि जे काही झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, परंतु त्याचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा त्याच ठिकाणी रुबाबात कसा उभा राहील यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतो.